नमस्कार. पार्वती आजी साईला बोलते, तुझ्याकडे काय पुरावा आहे की आमच्या घरात असलेली माही म्हणजे रमा नाहीच? त्यावेळेला साई बोलतो, पार्वती आजी, खरं तर मला तुमचीच लाज वाटते. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, साई, तू आमच्या रमाला वाचवलंस म्हणून मी तुझ्याशी अगदी नीट वागतेय, पण तू मात्र खूपच चुकीचं वागतोयस. साई, जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय करतोयस ते. तेव्हा लगेच साई बोलतो, एक मिनिट, मी काही चुकीचं वागत नाही आणि काही चुकी वागण्या चुकीचं वागण्याचा प्रश्न येत नाही. मला आता खरं तर कळून चुकलंय की तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात आणि मुळात तुमच्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे चुकीचंच आहे आणि यापुढे मी तुमच्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. यापुढे मला कळून चुकलंय की कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात, म्हणूनच मी असा काही पुरावा आणलाय जो पुरावा बघितल्यानंतर तुमची बोलतीच बंद होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई, तुझ्याजवळ नक्की काय आहे मला सांग ना, तुझ्याजवळ जे काही असेल ते मला सांग. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू तर मला तुझ्या आजीचं वागणं पटतच नाहीये. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र साई खूपच चिडलेला असतो आणि साईला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला साई म्हणतो, आता मी तुम्हाला असा काही पुरावा दाखवतो, तो पुरावा बघितल्यानंतर तुमचे डोळेच फिरतील, तुमची बोलतीच बंद होईल आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आणि साई स्वतःच्या मोबाईलमधील माही आणि आजीचा व्हिडिओ अक्षयला दाखवतो. तो व्हिडिओ बघून अक्षयचे तर डोळेच फिरतात आणि अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अक्षय म्हणतो, कमाल आहे आजी तुझी, माझा संसार तू कितीतरी वेळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलायस, पण तुला किती वेळा सांगू आजी, अगं मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर तू जरा तरी विचार करायला पाहिजेस, तू काय वागतेस या गोष्टीचा, पण तू मात्र अजिबात नीट वागत नाहीस. अगं जरा तरी विचार कर ना आजी, माझा संसार एकदा नाही तर तीन तीन वेळा तू मोडण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी गप्प राहिलो.
तरीसुद्धा मी तुला माफ केलं, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला तुला माफ करायची इच्छाच नाही. आधी तू आमच्या संसारामध्ये त्या रेवाला आणलंस, त्या रेवाचं संकट आम्ही दूर करतो नाही तर माझी रमा माझ्यापासून लांब गेली. नंतर तुम्ही या माहीला आणून ठेवलं आणि आता कुठे माझी रमा माझ्यासोबत होती तर तू आतासुद्धा तुझीच चाल केलीस. आतासुद्धा तू मुद्दामून हे सर्व घडवून आणलंस. अगं आजी, किती खालच्या थराला जाऊन वागणार आहेस? मला तर आता तुझं वागणंच कळत नाही आजी, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पुरे झालं अक्षय. अक्षय, येता जाता तू मला बोलतोयस, पण जरा जरा विचार कर, मी असं का केलं असेल? अक्षय, अरे जर का तुझ्या बरोबरीची कोणी बघायला गेलास ना तर ती फक्त आणि फक्त आपली रमा नाही तर माहीच आहे. अरे अक्षय, जरा तरी विचार कर ना. अरे हिच्यामुळे तू आयुष्यात नीट राहू तरी शकतोस, चार चौघात फिरू शकतोस. त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, मला काही एक गरज नाही आणि खरं सांगायचं तर मला इंटरेस्टच नाही. तुम्ही काय विचार करता या गोष्टीबाबतीत मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही बोलते, अक्षय, मी तुमच्यावरती एवढं प्रेम करते पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नाही आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला तुझ्या प्रेमाची जाणीव कधीच होणार नाही माही, कारण मी फक्त रमाचाच आहे आणि कायम रमाचाच राहणार. तू माझ्या आयुष्यात कितीही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला कधीच जगू देणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा माहीच्या सणसणीत कानाखाली मारते आणि माहीला बोलते, लाज नाही वाटत? मुळात तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस, त्यामुळे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मी तुला कितीतरी वेळा बोलले स्वतःला सुधार सुधार, पण नाही, तुला मात्र जे पाहिजे तेच तू वागतेस. तेव्हा मात्र माही चिडते आणि ती मोठ्याने बोलते, रमा तुझी हिंमत कशी झाली माझ्या माझ्या कानाखाली मारण्याची? तेव्हा लगेच रमा बोलते, जशी तू माझ्या संसारात लुडबुड केलीस ना तशी. खरं तर मला तुझ्या कानाखाली नव्हती मारायची, खरं तर मला तुझी धिंड काढायची होती माही. माझा संसार लुबाडण्याचा प्रयत्न केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. माही, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही आणि काही झालं तरीसुद्धा तुला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता जे काही झालंय ते झालंय, पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता तुला माफ करायचं नाही आणि तुझ्याशी तर आता बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा माहीचा हात धरते आणि माहीला फरफटत घराबाहेर काढते आणि माहीला बोलते, माही चालती पड आणि काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, रमा आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी बोलणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडते. त्यावेळेला माही बोलते, आता खरं तर सगळ्याच गोष्टी बंद झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. आणि रमा माहीला हाताला धरते आणि हाताला धरून ती बाहेर काढते. तेव्हा माही बोलते, रमा तुला सोडणार नाही मी. तेव्हा रमा बोलते, मला काही एक फरक पडत नाही आणि राहिला प्रश्न तू मला सोडायचा की नाही, तर मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच आणि आता तर तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आता सगळं काही मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, चल निघ आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय रमाजवळ हात जोडतो आणि रमाची माफी मागतो. रमाला म्हणतो, रमा सॉरी, खरंच सॉरी रमा, मला माफ कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला माफ करेल का? कमेंट करून मा नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.